नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PraescioEduमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण Scholarship Exam Std 8th साठी मराठी विषयामध्ये जे काही आपले प्रश्न आणि उत्तर आहेत ते विथ एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कारण आता स्कॉलरशिपची एक्झाम आपली जवळ आलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याला भरपूर प्रॅक्टिस करायची आहे आणि जास्तीत जास्त जे प्रश्न आहेत त्यांची आपल्याला काय करायची आहे, उजळणी करायची आहे. त्यामुळे माझी तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की कृपया हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, म्हणजे यामध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्याची तुम्हाला एक कल्पना येईल की साधारण परीक्षेमध्ये कसे कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तेव्हा सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. आणि इथे आहे प्रश्न क्रमांक 1 ते 3 साठी सूचना आहे की पुढील कविता काळजीपूर्वक वाचून त्याखाली विचारलेल्या प्रश्नांच्या योग्य उत्तरांचा पर्याय निवडा. आणि कविता आहे, पडू आजारी मौज हीच वाटे भारी, नकोच जाणे मग शाळेला, काम कोणी सांगेल ना मजला, मऊ मऊ गादी निजावयाला, चैनच सारी मौज हीच वाटे भारी, मिळेल सांजा साबुदाणा, खडी साखर मनुका बेदाणा, संत्री साखर लिंबू आणा, जा आजारी मौज हीच वाटे भारी, कामे करतील सारे माझी, झटतील ठेवाया मजराजी, बसेल गोष्टी सांगत आजी मज शेजारी, मौज हीच वाटे भारी. ह्या कवितेमध्ये एक मुलगा आहे ज्याला काय वाटतं आहे की मी आजारी पडल्यानंतर मला काय काय करायला मिळेल, तर मला पहिली गोष्ट तर म्हणजे शाळेत जायला मिळणार नाही. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असंच वाटतं ना कधी कधी? तर यामध्ये सांगितलेलं आहे की मला आजारी पडल्यानंतर काय वाटतं, ह्या कवितेवर आधारित काही प्रश्न आहेत, आपण बघूया की मुलाला कशाची मौज भारी वाटते. आता मुलाला कशाची मौज भारी आहे, तर खेळण्याची, काम करण्याची, मुद्दाम आजारी पडण्याची की शाळेत जाण्याची. जसं की आपण या कवितेच्या पहिल्या ओळींमध्येच वाचलं की पडू आजारी मौज हीच वाटे भारी, म्हणजे काय, मुद्दाम आजारी पडण्याची जी मजा आहे ती त्या मुलाला अनुभवायची आहे. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक 2 जो आहे तो अचूक पर्याय आहे. पुढचा आहे, मला आनंदी ठेवण्यासाठी काय केले जाईल असे मुलाला वाटते. 2 अचूक पर्याय निवडा. आता इथे आपल्याला 2 पर्याय निवडायचे आहेत. आता ह्या कवितेमध्ये त्याला आनंदी ठेवण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या जातील, तर एक तर पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या बाजूला बसून आजी त्याला गोष्ट सांगेल, कारण त्याला बरं वाटावं म्हणून. म्हणजेच इथे पर्याय क्रमांक 1 जो आहे की आजी गोष्ट सांगेल हा बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर माझी कामे घरातील दुसरे माणसे करतील, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. आजारी पडल्यानंतर तुमची आई सुद्धा तुम्हाला म्हणते ना की नको नको तू झोपून राहा, तुला काय पाहिजे मला सांग, मी तुला आणून देते. म्हणजेच काय, तर घरातली सगळी जी काही कामं आहेत ती दुसरी माणसं करतील, बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, मुलाला कोणीच काम सांगणार नाही कारण.
मुलाला कोणीच काम का बरं सांगणार नाही, तर तो आजारी असल्यामुळे त्याला कोणी काम सांगणार नाही, बरोबर आहे. त्यामुळेच पर्याय क्रमांक 2 जो आहे तो अचूक पर्याय आहे. तर पुढे आहे प्रश्न क्रमांक 4 ते 6 साठी सूचना. पुढील सुसंगत वाक्यांचा परिच्छेद जुळण्यासाठी योग्य पर्याय निवडा. आणि परिच्छेद आहे टिंबटिंब अनन्यसाधारण महत्त्व आहे, ज्ञानाला, पुस्तकांना, वेळेला की बुद्धीला. आता यावरून अजून आपल्याला काहीच मिळत नाही आहे. त्या पुढचं वाक्य आपण वाचूया. यावरच आपल्या कार्याचे टिंबटिंब अवलंबून असते. गुण, यश, प्रेम की तत्व. आणि पुढचं आहे ती निघून गेल्यावर टिंबटिंब काहीच मिळत नाही. आता इथे ती निघून गेल्यानंतर म्हणजे काय, तर पश्चाताप, चिंतन, संपत्ती की आनंद. तर इथे पहिली गोष्ट तर निघून गेल्यानंतर काहीच मिळत नाही म्हणजे काय, तर पश्चाताप, बरोबर आहे. पश्चातापाशिवाय काहीच मिळत नाही म्हणजेच काय, तर काय निघून गेल्यानंतर इथे आपल्याला पश्चाताप करावा लागतो. एकतर कधी कधी आपल्याकडे बऱ्याच वेळेला एक उत्तम संधी येत असते, म्हणजेच काय आपल्याला त्या वेळेला ती संधी आपल्याला उपयोगात आणता आली पाहिजे. म्हणजेच काय, तर पहिलं वाक्य तुम्ही बघू शकता की टिंबटिंब अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणजेच काय, वेळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, बरोबर आहे. कारण ती निघून गेली की आपल्याला पश्चातापच करावा लागतो, बरोबर आहे. म्हणून इथे वेळेला पहिलं वाक्य आपल्याला मिळालेलं आहे. दुसरं काय आहे, तर यावरच आपल्या कार्याचे टिंबटिंब अवलंबून असते. आता जर तुम्ही चांगलं काम केलं, चांगले मेहनत घेतली तर तुम्हाला काय मिळणार आहे, यश मिळणार आहे, बरोबर आहे. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक 3 जो आहे यश हा अचूक उत्तर आहे की यावरच आपल्या कार्याचे यश अवलंबून आहे. तर ही अशी तीनही वाक्य आपली झालेली आहेत. पुढचा प्रश्न आहे पुढीलपैकी समानार्थी शब्दाची जोडी ओळखा. आता इथे आपल्याला समानार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखायची आहे आणि ती आहे पर्याय क्रमांक 2 उपचार, उपाय. ओके, पुण्य, तीर्थ, थोर, सान, आनंद, दुःख या समानार्थी शब्दांच्या जोडी नाहीत. ओके, पुढचा आहे योग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखा. जी बरोबर आहे तीच आपल्याला ओळखायची आहे आणि ती आहे पर्याय क्रमांक 3 ग्रामीण शहरी. पर्याय क्रमांक 1, 2 आणि 4 या विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या नाहीत. ओके, पुढचा प्रश्न आहे पुढीलपैकी शुद्ध शब्द किती आहेत? आता यामध्ये शुद्ध शब्द किती आहेत विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघू शकता भारतीय, भारतीय चुकीचा आहे, अशुद्ध आहे, कारण भारतीयची ती जी आहे ती दुसरी विलांटी असते, बरोबर आहे. विभूषित श ची विलांटी आहे ती दुसरी हवी. गरिबी बरोबर आहे, तीव्र बरोबर आहे. शाहीरचा हची जी विलांटी आहे तीही दीर्घ विलांटी पाहिजे आणि प्रयत्न हे चुकीचं लिहिलेलं आहे कारण त ला न जोडला जातो, बरोबर आहे. त्यामुळे इथे फक्त दोनच असे जे शब्द आहेत की ते बरोबर आहेत, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक 3 जो आहे तो योग्य उत्तर आहे. पुढचा आहे आंतरराष्ट्रीय या शब्दाचा योग्य अर्थ कोणता? आंतरराष्ट्रीय म्हणजे काय की जे बाहेरचे जे राष्ट्र आहेत त्यांच्यामध्ये, म्हणजेच काय तर जगातील सर्व देशांमध्ये, म्हणजेच इथे पर्याय क्रमांक 3 जो आहे तो अचूक आहे. पुढचा आहे एखादी क्षुल्लक घटना सुद्धा मीठ मसाला लावून 10 पट मोठी करून सांगण्याची खोड म्हणजे टिंबटिंब. आता इथे 2 अचूक पर्याय निवडायचे. आता आपण म्हणतो ना कधी कधी की मीठ मसाला लावून सुद्धा आपल्याला सांगितली जाते एखादी गोष्ट, तर पण गोष्ट असते अतिशय क्षुल्लक, तर त्याला काय म्हणतात? एकतर पहिला म्हणजे पर्याय क्रमांक 3 पराचा कावळा करणे, बरोबर आहे. म्हणजे गोष्ट असते एवढीशी पण त्याला मीठ मसाला लावून ती फार मोठी करून सांगायची. आणि दुसरा आहे पर्याय क्रमांक 4 राईचा पर्वत करणे. ओके, पुढचा आहे पुढील अपूर्ण म्हण योग्य पर्याय निवडून पूर्ण करा. टिंबटिंब मोती जड. आता ही म्हण मला वाटतं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल की नाकापेक्षा मोती जड, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक 3 जो आहे तो अचूक पर्याय आहे. पुढचा आहे जोड शब्द असणारा पर्याय ओळखा. 2 अचूक पर्याय निवडायचे आहेत. आता इथे जोड शब्द कोणते आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर ते आहेत पर्याय क्रमांक 1 कोड कौतुक आणि दुसरा आहे गाजावाजा, बरोबर आहे. एका शब्दालाच लागून जे दुसरा शब्द येतो त्यालाच जोड शब्द असे म्हणतात, बरोबर आहे. पुढचा आहे सावळा वर्ण असलेल्या रामूने मराठीतील सर्व वर्ण क्रमाने सांगितले. या वाक्यातील दुसऱ्या वर्ण या शब्दाचा अर्थ कोणता? इथे तुम्हाला हा जो दुसरा वर्ण दिसतो आहे आपल्याला त्याचा अर्थ सांगायचा आहे. आता सावळा वर्ण म्हणजे काय की ज्याचा रंग सावळा आहे अशा त्या रामूने मराठीतील सर्व वर्ण क्रमाने सांगितले. आता इथे रंग, रूप, जात आणि मूळ ध्वनी असे आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत. सर्व वर्ण क्रमाने सांगितले, सर्व रंग क्रमाने सांगितले का नाही, सर्व रूप क्रमाने सांगितले का नाही, सर्व जात क्रमाने सांगितले का नाही. परंतु पर्याय क्रमांक 3 तुम्ही बघू शकतात की सर्व मूळ ध्वनी जे आहे ते क्रमाने सांगितले, त्यामुळे इथे जो दुसरा वर्ण आहे त्याचा अर्थ काय आहे तर मूळ ध्वनी. ओके, पुढचा प्रश्न आहे योग्य विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखा आणि इथे आपल्याला 2 अचूक पर्याय निवडायचे आहेत, तर ते कोणते आहेत बघूया विद्यार्थी मित्रांनो. पहिला आहे दुर्लभ सुलभ पर्याय क्रमांक 1 आणि दुसरा आहे घाऊक किरकोळ. ओके, पर्याय क्रमांक 2 आणि 3 ह्या विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या नाहीत. ओके, पुढचा प्रश्न आहे मराठी भाषेत र किती प्रकारे जोडला जातो? विद्यार्थी मित्रांनो तुम्ही माझे 8वीचे जे मराठीचे मी सोडवून दाखवलेले जे पेपर्स होते तर ते तुम्ही बघितले असतील, जे प्रश्न होते ते तुम्ही बघितले असतील, त्यामध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे, तेव्हा तुम्ही ते बघा. त्यामुळे इथे मराठी भाषेत र हा 4 प्रकारे जोडला जाऊ शकतो. ठीक आहे. पुढचा आहे ज्ञ या संयुक्त व्यंजनाची योग्य वर्णरचना कोणती? आता इथे जी संयुक्त व्यंजनाची योग्य वर्णरचना कशी असणार आहे तर तुम्ही उच्चार करून बघा विद्यार्थी मित्रांनो, अगदी द न य अ ही जी व्यंजनं त्यामध्ये येतात तेव्हा ती ज्ञची आहे, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक 1 जो आहे तो अचूक पर्याय आहे. पुढचा आहे पुढीलपैकी स्वीकारदर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते नाही? आता स्वीकारदर्शक म्हणजे काय की एखाद्या गोष्टीमध्ये जर आपण ती गोष्ट स्वीकारली असेल तर आपण त्याला स्वीकारदर्शक केवल प्रयोगी अव्यय म्हणतो. मग स्वीकारणे म्हणजे काय, त्याला कधीतरी हो असेल किंवा नाही असेल, सॉरी हो, ठीक, बरे, करू असं जे काही अव्यय येतात त्यामध्ये आपण त्याला स्वीकारदर्शक असं म्हणतो. मग ह्यामध्ये कुठले आहेत तर ठीक, बरे आणि जी हे 3 जे पर्याय आहेत म्हणजे पर्याय क्रमांक 1, 3 आणि 4 हे स्वीकारदर्शक केवल प्रयोगी आहेत, परंतु पर्याय क्रमांक 2 भले हा काही स्वीकारदर्शक केवल प्रयोगी अव्यय नाही. ओके. पुढचा प्रश्न आहे सध्या भाज्यांचे दर खूपच कडाडले आहेत, या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आणि यामध्ये आता सध्या हा अधोरेखित शब्द आहे तर हा या शब्दाची जात कुठली आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ती आहे क्रियाविशेषण अव्यय, पर्याय क्रमांक 4. कारण क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय तर मराठी वाक्यामधील क्रियापदाने दर्शविलेल्या क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. बरोबर आहे. आता जसं की ह्या वाक्यामध्ये आपल्याला त्या क्रियेबद्दल अधिक माहिती सांगितली आहे, म्हणजे काय तर भाज्यांचे दर खूपच कडाडले आहे, पण कधी, काल, परवा, आज, उद्या, सध्या, तर सध्या भाज्यांचे दर हे कडाडलेले आहेत, त्यामुळे इथे क्रियाविशेषण अव्यय येते. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे पुढीलपैकी चुकीची विरुद्धलिंगी जोडी ओळखा. आता इथे जी चुकीची जोडी आहे ती आपल्याला ओळखायची आहे. आतापर्यंत आपण बरोबर होती ती ओळखली होती, आता आपल्याला चुकीची ओळखायची आहे. तर याच्यामध्ये जी चुकीची जोडी आहे ती म्हणजे जी जोडी आहे ती आहे पर्याय क्रमांक 3 शिष्य आणि गुरु. ओके. पुढचा प्रश्न आहे वचन प्रकारानुसार विसंगत पर्याय ओळखा. आता इथे वचन प्रकारानुसार आपल्याला विसंगत पर्याय ओळखायचा आहे. सण, मन, कण आणि कान. तर यामध्ये विसंगत पर्याय जो आहे तो आहे पर्याय क्रमांक 2 मन. ओके. पुढचा प्रश्न आहे आजी जातं फिरवता फिरवता गोड आवाजात गाऊ लागली, या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह वापराल?
आता हे एक वाक्य झालेलं आहे, यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची एक्साइटमेंट दिसत नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारला जात नाही आहे किंवा कुठल्या प्रकारची माहिती आपल्याला दिलेली जात नाही आहे. फक्त एक वाक्य आहे की आजी जातं फिरवता फिरवता गोड आवाजात गाऊ लागली. त्यामुळे इथे वाक्याच्या शेवटी काय येईल तर फक्त आपल्याला फुल स्टॉप द्यायचा आहे, म्हणजेच विरामचिन्ह कुठलं वापरणार आहोत आपण इथे, तर ते आहे फुल स्टॉप, पर्याय क्रमांक 3. ओके, पुढचा आहे पुढीलपैकी वेगळ्या काळाचे क्रियापद ओळखा. आता इथे वेगळ्या काळाचं आपल्याला क्रियापद आहे, म्हणजेच कुठला तर ते भविष्य नाही, भविष्यकाळी नाही आहे, वर्तमानकाळी नाही आहे किंवा ते भूतकाळी सुद्धा नाही आहे. मग ते असं कुठलं आहे तर ते आहे पर्याय क्रमांक 1, जेवत असे. ओके, पुढचं आहे निसर्गायन हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तुम्हाला ह्या सगळ्यांची माहिती ठेवणं फार गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो की निसर्गायन हे पुस्तक कोणी लिहिलं आहे तर ते पर्याय क्रमांक 1 दिलीप कुलकर्णी यांनी लिहिलेलं आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? आणि रयत शिक्षण संस्थेची स्थापना करणारे थोर जे आहेत ते म्हणजे पर्याय क्रमांक 3 कर्मवीर भाऊराव पाटील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हे जे काही प्रश्न मी दिलेले होते तर हे तुम्ही नीट वाचा, नीट ऐका तुम्ही हे सगळे प्रश्न आणि तुम्ही येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही भरघोस मार्क मिळवा आणि जास्तीत जास्त मार्कांनी पास व्हा. मी अपेक्षा करते की हे जे काही प्रश्न मी तुम्हाला दिलेले होते हे सरावासाठीचे प्रश्न होते, जेणेकरून तुमची जी प्रॅक्टिस आहे ती नक्कीच चांगली होणार आहे, तुमचे कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करा आणि तुम्ही अजूनपर्यंत माझं चॅनेल सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिले माझं चॅनेल सबस्क्राईब करा. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, चांगला अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळवा. धन्यवाद.